नाही काय चालू आहे ड्रग्सचं प्रमाण वाढत आहे त्यांच्या आई वडिलांमध्ये काय हो, काय विचार होत असेल म्हणजे की कॉलेजमध्ये ड्रग्ज विकायला लागले चार हजार कोटी आपल्याला हा सोपा आकडा नाही वाटू शकत मैं मी काल ऐकून थक्क झालो की पोलिसांनी एवढे ड्रग्ज जप्त केलेत त्याच्यामुळे ह्या विषयावर पण ते बोलले आम्हीच त्यांना सुचवलं ऍक्च्युली की प्रत्येक प्राध्यापकांना कमिशनरांना भेटले पाहिजेत प्रत्येक प्राध्यापकांना भेटले पाहिजेत आणि हा विषय मला वाटतं तिकडे अवेअरनेस कॅम्प आमच्याकडनं मदत मिळेलच कारण आम्ही पण आता ते अवेअरनेस कॅम्प चालू करू पुण्यात पुणे नाही तर नाशिक अनेक शहरांमध्ये चालू करू पण मला वाटतं त्यांनी कुलुगुरू म्हणून पण ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजे आणि चालू केल्या पाहिजे त्यामुळे ह्या प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या काय नेमकं तुम्हाला बऱ्याचशा मागण्या आजच त्यांनी स्वीकारल्या आजपासून काम चालू होतं असं सांगितलंय उपकेंद्राचं काम मला वाटतं एप्रिल पर्यंत संपेल आणि मी त्यांना अजून एक आठवडाभर दिलाय नाही जसं मी तुम्हाला सांगितलं आज बारावीची परीक्षा होती म्हणून हा मोर्चा शांततेत झाला पण मी राजकारणात आल्यापासून माझ्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय त्याच्यामुळे मला ती पुण्यात न मिळाली तर मला अति आनंद होईल आणि मला वाटतं ती एका आठवड्यानंतर ह्यांचं उत्तर नाही आलं तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल मुद्दा उपस्थित केला गृहमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत ते अपयशी ठरत आहेत चार हजार कोटी तर ड्रग्ज सापडत असेल सगळ्यांनी घातलंच पाहिजे गृहमंत्री आहेत ना पण आम्ही कुलगुरुंकडे आलो ज्यांनी त्यांच्या हत्यात जे आहे ती कामं त्यांनी चालू केली पाहिजे उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाऊ आम्ही राज्यपालांकडे जाऊ पण शेवटी यांच्याकडे ना आमचं कर्तव्य होतं कारण अनेक वेगळे विषय होते ते मांडणं गरजेचं पण होतं त्याच्यामुळे ड्रग्जचं प्रमाण हे कमी होईल हे पोलीस अधिकाऱ्यांशी आम्ही भेटून आम्ही आमची का आम काय मदत लागली त्यांना आम्हाला लागणार नाही जसं साहेब बोलतात की त्यांना शेवटी तुम्ही चोवीस तास त्यांना मोकळा हात दिलात तर तुम्हाला महाराष्ट्राचं काय होऊ शकतं तुम्हाला माहिती आहे माहिती तुम्ही इकड्या नाही सेम प्रश्न विचारला इकड्या सेम प्रश्न विचारला मला वाटतं गृहमंत्री म्हणून हो जर एका शहरामध्ये चार हजार कोटीचे ड्रग्स सापडत असतील तर हो <laughs> सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाकडून पीएचडी साठी विद्यार्थ्यांची जी दोन वेळा पूर्व परीक्षा घेण्यात आली त्या दोन्ही परीक्षेमध्ये पुणे विद्यापीठच नापत झालेलं आहे आणि आता सेट विभागाची सेट संदर्भातली मध्ये परीक्षा आहे आणि जे पदभार ज्यांच्याकडे आहेत त्यांना अजूनही चूक झाल्यानंतर सुद्धा त्यांना पदमुक्त केलेलं नाही या सगळ्या संदर्भात देखील काही चर्चा झाली का नाही काही नाही पण हा विषय मला आता काय मी बघतो या विषय आणि एप्रिल पर्यंत काम संपेल चालू होईल काल आपण बोललो ना एप्रिल पर्यंत काम चालू आहे सगळ्यात महत्वाचं तुम्ही जे आता फोटो दाखवले की जीवनामध्ये सापडत सापडतायत दगड सापडतायत कोणत्या रिफॅक्टरी मधला विभागाचे जे मेस होती त्या संबंधित काय तुम्हाला माहिती सहा आणि सात हे माझ्याकडे माहिती आली जे हॉस्टेल आहे सहा आणि सात जे माझ्याकडे माहिती आली तिकडे तिकडची ही परिस्थिती आणि मला वाटतं तिकडे त्या मठात ना जो प्रसाद येतो ते, ते खातात आणि आज पण ते बोलतोय की आम्ही सीएसआर प्रयत्न करतोय कोणत्या तरी कुठल्या तरी संस्थेला आम्हाला द्यायची इच्छा आहे मी बोललो कुलगुरू म्हणून मी कुलगुरू असतो तर मी माझ्या विद्यार्थ्यांना कधी भूकं ठेवलं नसतं आपण तो ऑप्शन म्हणून ठेवू पण तुम्ही कुलगुरू म्हणून इकडच्या विद्यार्थ्यांना जेवण क्वालिटी जेवण मिळेल ह्याची तरी मला वाटतं काळजी घेतली पाहिजे आल्या लोकसभेसाठी राजसाहेबांनी पेपर मिनायचा तुम्ही छापतो इच्छा आहे माझी माझी निवडणूक लढायची इच्छा नाहीये पण जर साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पडून एवढी कुठल्याही ठिकाणी नगरसेवक बनवलं तरी चालेल मला काही मला कुठेही काही बनवलं तरी चालेल सरपंच बनवलं तरी चालेल जी जबाबदारी देतील तिकडे मी जाऊन काम करणार त्याची असं बनवावं लागेल सुरुवात बरेच महिने झाली मी तुम्हाला बोललो ना की गेले दोन वर्ष अमी हेचर काम करतोय आठ नऊ जून ला दोन हजार बावीस ला मला वाटतं आम्ही दौरा चालू केला महाराष्ट्राचा केलं मुंबईत के तिकड तिथून आम्ही प्रत्येक महाविद्यालयात युनिट स्थापन करणं हा ही आमची प्रायोरिटी होती जे आम्ही बरेच ठिकाणी केलं तुम्हाला तो इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांचे किती आम्ही प्रश्न सोडवले हा आकडा पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला देईन पण तिथून हे सगळे प्रश्न आले म्हणून मला वाटतं की आज हा मोर्चा मला आंदोलन करणं मला गरजेचं वाटलं गर की पुण्यातून पुण्यात जर झाली जरांनी उत्तरं नाही दिली पुण्यात पुण्याची जर लोकसभेची तुम्ही जबाबदारीच दिली तर तुम्ही लढणार का साहेबांनी दिली तर नक्की लढेन पण माझी इच्छा नाही पोस्टर लागले जातात इच्छुकांचे खूप सारे पुण्यात मनसेचे खासदार आहे आहे तर आता तुम्ही की बतरुण। तुम्ही की भाजप युती होणार मी काही नाही बघून कारण मी साहेबांशी बोलत असतो हे तुम्ही बाहेर बसून काय ठरवता मला कळत नाही पण साहेबांनी जेव्हा जोपर्यंत सांगत नाही तुमच्या समोर येऊन तोपर्यंत काही कन्फर्म नसतं त्याच्यामुळे तुम्ही ज्या बातम्या छापाल त्याला आम्ही उत्तर देणं मला वाटत नाही मी महत्वाचं मानतो पण साहेब तुम्ही निरीक्षक आहेत आतापर्यंत कुठला असे उमेदवार तुमच्या नजरेत आले मी माझा जो अहवाल आहे तुम्ही राजसाहेबात मग मी त्यांना देणार माझा अहवाल माझा अहवाल दिलाय त्यांना ते जनतेसमोर मांडतील ना पण आता युती चर्चा सुरू आहे सोबत तुम्ही जाणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहे परत हे मोठे निर्णय त्याच्यामुळे राजसाहेब आणि तिकटचे जे वरिष्ठ नेते असतील ते चर्चा करून तुमच्यासमोर आणतील किंवा नाही आणणार मला माहित नाही लोकसभेच्या संदर्भात सभा वगैरे सभा जिकडे लढू तिकडे सभा नक्कीच होतो पुण्यामध्ये चार लोकसभा आहेत पुणे जिल्ह्यात चार लोकसभा आहेत चार लोकसभेमध्ये महाराष्ट्र सांगतोय मी निरीक्षक म्हणून आमचं काम आहे अहवाल बनवणं सगळ्यांना भेटणं आणि तो अहवाल साहेबांपर्यंत पोहोचवणं कुठे कुठे लढणार हे ते ठरवणार नाही मनसेचे ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या ठिकाणी सभा तुम्ही घेणार का हो नक्की अरे म्हणजे <laughs> नाही तो कुठच्या पक्षासाठी घेऊन चल पुणे लोकसभेची नाही मला वाटतं आम्ही गेल्या वर्षी पदयात्रा काढलेली कोकणासाठी त्याच्यामुळे आमचे आंदोलन आणि हे चालूच असतात आणि त्याच्यासाठी निवडणुकीची गरज नाही लागत आम्हाला त्याच्यामुळे हा निवडणुकीसाठी नव्हता तो विद्यार्थ्यांसाठी होता